नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न. त्यातले एक याही प्रकारचे प्रश्न येतात, तुम्हाला लाख सांगतो बघा. चौतीस नंतर येणारी दहावी समसंख्या. हा प्रश्न वाचल्यानंतर बरेच विद्यार्थी गोंधळात पडतात, पण तसं गोंधळून जायचं गरज नाही. चौतीस नंतर येणारी दहावी समसंख्या काढताना काय करायचं आहे, चौतीस आहे असं लिहायचं आहे खाली, अधिक ह्या दहावी ह्या ह्या संख्येची फक्त दुप्पट करायची वीस, ह्यांची बेरीज करायची, हा येणारा अंक आहे तो समसंख्या आलेला असेल. पुढचं गणित बघा, पंचावन्न नंतर येणारी बारावी विषम विषम संख्या कोणती? बघा पंचावन्न नंतर येणारी बारावी विषम संख्या काढायची आपल्याला. तर काय करायचं आहे, पंचावन्न आहे असं लिहायचं आहे, प्लस आधी काय करायचं आहे, बाराचे दुप्पट करायचे चोवीस, आणि हे दोन्हीची बेरीज करून एकोणऐंशी ही विषम संख्या आलेली आहे. आता तुम्हाला त्र्याहत्तर नंतर येणारी बावीसावी विषम संख्या कोणती आहे हे तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांना पण सांगा. आपल्या चॅनलचं नाव आहे हसत खेळत शिकूया.